क्षितिजावरी.
टॉपला जाणार, टॉपला जाणार.
नमस्कार. आधार राष्ट्रीय कौशल्य विकास केंद्र या आपल्या हक्काचं विश्वासाचं असलेले ठिकाण जे महाराष्ट्रात वेगळं असं पोस्ट करून आज 12 लाखाहून अधिक लोकांपर्यंत पोहोचलंय विविध सामाजिक माध्यमातून. आणि या सामाजिक माध्यमातून उद्दिष्ट आमचं आहे की तळागाळामध्ये रोजगार, स्वरोजगार, गरीबातल्या गरीब व्यक्तीला हाताला काम, कला असली पाहिजे की जेणेकरून त्याला कुठेही लाचारपणे जगू नये, बेरोजगारी वाढू नये आणि त्या रोजगारासाठी आणि स्वरोजगारासाठी काम करणाऱ्या या ऑर्गनायझेशन्समध्ये आपल्याला विविध प्रकारच्या रोजगार स्वरोजगार योजना आता उपलब्ध अजून झालेल्या आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही महाराष्ट्र शासन जिल्हा उद्योग केंद्र एपकॉन आणि आधार इंडियाच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यामध्ये वसई ते अगदी डहाणूपर्यंत विविध तालुक्यामध्ये अगदी जव्हारवाडा मोखाडा आहे, त्याच्यानंतर विक्रमगड आहे, आपल्याकडे तलासरी आहे, अशा भागामध्ये आम्ही मोफत प्रशिक्षण देणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला स्वयंरोजगार उपलब्ध होणार आहे. उद्योजकतेकडे वळताना 1 लाख ते 50 लाखापर्यंत कर्ज आहे आणि प्रत्येक महिन्याला शिकताना एका महिन्याचं 1000 मानधन असणार आहे. तर आपल्या इथल्या विभागामध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची नावाची यादी आपण जवळच्या आमच्या ORC centre, outreach centre, आमचे पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमच्याबरोबर जोडलेले आमचे डेव्हलपमेंट ऑफिसर असू दे, जिल्हा व्यवस्थापक आहे, यांना संपर्क साधून यादी द्यायची आहे. तिथे आमचा जिल्ह्यातला जो परिचय मेळावा आणि माहितीपर मार्गदर्शन शिबिर होईल आणि या शिबिरामध्ये अजून काही योजनांची माहिती दिली जाईल, जेणेकरून आपल्या इथला तरुण रोजगाराकडे, स्वरोजगार, उद्योजकतेकडे वळत स्वतःच्या स्वावलंबनाकडे आज पालघर जिल्हा करता प्रत्येक जो आहे होतकरू आणि गरजू त्याला आपल्याला हे वाट देण्याचे संधी आलेले आहे. तर त्याबरोबरच स्वयंरोजगाराबरोबर रोजगाराकडे वळतो. रोजगार ज्यांना शोधत आहेत त्यांना बाहेर प्लेसमेंट किंवा मॅनपॉवरच्या नावाने पैसे घेतले जातात, 2,000-2,500, 3,000, 5,000 आहे, त्यांना बऱ्याच वेळेला फसवणुकीला सामोरं जावं लागतं. अशा लोकांना मोफत असं placement camp, personal development and communication skill याद्वारे आम्ही देणार आहोत. 3 दिवसाचं प्रशिक्षण आहे, नंतर आम्ही तुम्हाला प्लेसमेंटचे विविध कंपन्यांद्वारे पाठवणार आहोत कोणतेही शुल्क न घेता. त्याचबरोबर रोजगारासाठी काही संधी शोधणाऱ्यांसाठी लॅबोरेटरी म्हणजेच आपलं हे लॅबोरेटरीज आणि त्याच्या पॅथॉलॉजी आणि त्याच्याबरोबर नर्सिंग आणि हॉटेल मॅनेजमेंट मोफतमध्ये आपल्याला प्रशिक्षण उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्हाला नोकरीच्या खूप साऱ्या संधी आहेत, लाखोचे रुपयाचे नोकऱ्यांचे पगार घेण्याची संधी आहे. तर आपण ह्या सगळ्या संधीचा लाभ घ्यावा आणि आपल्या जवळचे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमचे आउटरीच सेंटर आहेत आणि तिथे काम करत असलेले जिल्हा व्यवस्थापक आहेत आणि त्याचबरोबर आमचे स्थानिक विकास अधिकारी असू दे किंवा युनिट मॅनेजर म्हणजे गट व्यवस्थापक असू दे, त्यांना संपर्क साधायचा आहे किंवा आमच्या जवळच्या केंद्राशी संपर्क साधून आम्हाला आपल्या विभागामध्ये जो आमचा मेळावा होणार आहे रोजगार आणि स्वरोजगारासाठी, त्यासाठी आम्हाला बोलवायचं आहे. मी डॉक्टर अमित लोखंडे आपल्या सेवेत नेहमीच आपल्यासोबत राहीन आणि आपल्या विभागात येऊन अजून जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेन आणि या सगळ्या या चांगल्या शुभारंभ असलेल्या चांगल्या कामाला मी शुभेच्छा देतो आणि तळागाळातल्या होतकरू आणि सामान्य लोकांसाठी लढणाऱ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण या कार्यामध्ये सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात एक रोजगार स्वरोजगाराची आणि उद्योजकतेची क्रांती घडवून आणावी. धन्यवाद.